बोलना चाहिए, जैसी वक्त आ जाएगी. तुकाराम दादा गीताचार्य लोकांना का पटे नाही? तुकाराम दादा गीताचार्य कीर्तनकारांना, प्रवचनकारांना, इतरांना का पटे नाही? तर ते ग्रामसभा सांगे, सत्य सांगे. ग्रामसभेचा विषय कोणी मांडे नाही, भजन म्हणा म्हणे, पण ग्रामसभा सांगा. आणि म्हणून त्याचा करंट लागे. पण सत्य सांगितलं त्यांनी, आज नाही उद्या तुम्हाला त्याच्यावर यावंच लागल. नाही आले फजिती होणार. आई विपत बडी भारी, अगर इसको दूर भगाना तो सभी एक हो जाना. एवढी मोठी संख्या आपली. आता एवढेच असतात का सामुदायिक प्रार्थनेत? का कमी असते? कमी असते ना? किती असते प्रार्थनेत? किती लोक असते? माझ्याजवळ टाइम संपत आला, माझ्या घडीनं चान्स हे दिलं. सांगा पटकन, किती लोक असते? 50 जण असते. गावची लोकसंख्या किती? 1000. 1000. हजारच्या मानानं 50 लय झाले. काय वाजवा. ज्या गावची लोकसंख्या 5000 आहे तिथं एकच माणूस आहे. हा, तो म्हणे मी आहो. आपण आता कोण्या गावून आलो? हे यांचं कोणतं आहे ते बाबा नाही का, सुकणेगाव बाजीराव बाबाचं. तिथं एक म्हातारे व्यक्ती आले, वय वर्ष होतं 86. आमच्या बाजूला बसले आणि ते म्हणे मी एकटाच राहतो जी म्हणे, मीच दिवा राहतो, महाराज न मी दोघंही पाहतो म्हणे एकमेकात. तुम्ही यांचे वडील, टाळ्या वाजवा, यांचे वडील त्या गावात जिवंत ठेवलाय त्यांच्या वडिलांनी, बरोबर राजूरकरच नाव सांगितलं होतं, बरोबर. बाकीचे लोक येतच नाही म्हणे, पण मी म्हणतो म्हणे मी मरेपर्यंत हे करत राहणार. तरुण पोराले कवा आणान? शेवटची गोष्ट सांगतो आणि माझं भाषण थांबवतो. का प्रार्थना प्रार्थना? मी तयार झालो प्रार्थनेतून, अभिमानाने सांगतो. मी जर प्रार्थनेत गेलो नसतो तर बिअर बार मध्ये असतो. मी प्रार्थनेत जर गेलो नसतो, मला या लोकांचा सत्संग मिळाला नव्हता, मी महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालो नसतो. प्रार्थनेनं मला जीवन जगण्याची कला दिली. तुकाराम दादांनी मला जीवन कसं जगावं, राष्ट्रसंत समजले मला तुकाराम दादामुळं. हे प्रार्थनेची ताकद आहे. अरे तुम्हाला भद्रावती माहित आहे ना? भद्रावती, भद्रावती माहित आहे का तुम्हाला? लय लोक पाहिले पण खूपच काही काही बाया म्हणून याचा जीव घ्यायचाच आपण. भद्रावती माहित आहे का? मग एवढा टाइम. भद्रावतीच्या पहिले एक नंदुरी नावाचं गाव आहे. त्या नंदुरी गावामध्ये एक आधुनिक शेती करणारा शेतकरी आहे. त्याच्या वावरातच ऊस पिकवते आणि तिथंच गुळ बनवते. जसे आमचे कवडू भाऊ आहे आता बोलले, गावातच ऊस आणि घरात तिथंच, तशाच पद्धतीचं हळदी तिथंच बनवते. आणि त्यांनी आता ते कोणती कंपनी, शेतकरी प्रोड्युसर उत्पादक कंपनी फॉर्म केली, 200-300 शेतकऱ्याची, मोठा 3 करोडचा कारखाना त्यांच्या शेतात आम्ही होतो 20 दिवस आणि ती आमच्यासोबत दोन गाड्या घेऊन फिरले पूर्ण भद्रावती तालुका, वरोरा तालुक्यात. एका गावला गेलो, गावाचं नाव होतं टाकळी. तिथं त्यांच्या गावचा एक माणूस भेटला, त्याचं वय होतं 60-62. त्या माणसाला यांनी विचारलं, अरे इकडं कुठं? तो म्हणे, काय सांगू नरेंद्र भाऊ, डोळ्यात आसू आले त्या माणसाचे. अरे म्हणे, तू इकडे कुठं आला? तुझं गाव घर आहे, तुझी शेती आहे. काय सांगू म्हणे, माई शेती, मा घर, एकटाच पोरगा आहे म्हणे, 22 वर्षाचा, त्याचं लग्न अजून झालं नाही. तो पोरगा घरी राहते, दारू पिऊन येते आणि आम्हा दोघाली मायबापाले मारते. फक्त शिव्या देत नाही, मारते म्हणे. आणि जे लोक सोडवासाठी आले त्यांना शिव्या देते. असा अंगार आहे म्हणे मा पोरगा. मला पोराची भीती वाटून राहिली, चोराची नाही वाटत म्हणे. त्याच्या त्रासाला कंटाळून गाव सोडून किरायानं राहत आहे तो टाकळीले. मी हे नाही सांगत एक होता राजा त्यानं खाल्ला भजा, ह्या कथा कहाण्या सांगणं बंद केलं. सत्य घटना म्हणजे जो स्वतःचा पोरगा, पोटचा गोळा, ज्याने लहानपणी वाढवलं मायबापानं, त्याचं ढुंगण धुतलं. हे जे माय पोट्टे ऐकत नाही ना, सर्व मायबापाला सांगेन मी का लहानपणी त्याचं ढुंगण धुतानाचे 10-15 फोटो काढून ठेवायचे. हो, आणि लावून ठेवायचे आपल्याजवळ. त्याची बायको आल्यावर यानं जर नखरे केले त्याला, हे बाय, कोण धुतलं तू हो? तू सांगून राहिला याने मायबापाला. अरे त्याले तिथं पाठवलं, तो अश्रू डोळ्यात आणून सांगत होता. मग त्याला आम्ही विचारलं, या घटनेले कारणीभूत कोण? तुझा पोरगा का? म्हणे तो 25% आहे. मी खरं बोलतो म्हणे, माझा मुलगा 25% कारणीभूत आहे, 75% मी कारणीभूत आहो. म्हणे काहून? तर मी त्याला प्रार्थनेत पाठवलं नाही. तुम्हाला वाटते तुमचा मुलगा इंजिनियर व्हावा, डॉक्टर व्हावा, वकील व्हावा, चांगल्या शाळेत त्याला घालता, जिल्हा परिषदच्या शाळेत त्याला टाकत नाही. मग प्रार्थना कामाची आहे, तुम्हाला वाटते तर त्याला काहून आणत नाही? दोन कनपटीत देऊन काहून नाही आणत तुम्ही? शाळेत पाठवता ना, तर तुमचं तुमच्या पोरावर प्रेमच नाही असं मा म्हणणं आहे. उगाच फालतू दाखवता. आणि मग ते पोट्टे, मग त्याची हिरोईन आल्यावर तुम्हाला कोण होऊ देव स्वयंपाक खोलीत? आता मार म्हणता तुम्ही, मा गॅस, मा सिलेंडर, माय भांडे, असं घेणं. मग सुनबाईनं कब्जा केल्यावर हे पाहिजे देणं चहा.
ते पाळी नाही आली पाहिजे म्हणून प्रार्थना करा. पोरांना तिथं पाठवा, सुनबाईले तिथं पाठवा. हे नाही केलं तर पुरी फजिती आहे. माझी विनंती तुम्हा सगळ्यांना, गावकऱ्यांना, हे सर्व ग्रामगीतेचे विचार, घटनेचे विचार सांगण्यासाठी वारी आपल्या गावापर्यंत आलेली आहे. आपण गावकऱ्यांनी आमचं स्वागत केलं, ऐकून घेतलं, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पण एवढ्यानं संपणार नाही. तुमच्या गावाचं ना आमचं नातं निर्माण झालंय. तुमच्या गावाचं मीठ खाणार आहोत आम्ही. जेवण येतच आहे ना? हो, कारण मग आम्ही तर, हा जिलेबी 247 गाव फिरलो. 247 गावापैकी 200 गावले फक्त जिलेबीच होती. जिलेबी चांगली गोष्ट आहे, जिलेबी महत्वाचं आहे, जेवण महत्वाचं आहे. तुम्ही हे सगळं केलं, तुमचे आभार व्यक्त करतो. पण जाता जाता 5 लोकांची नावं द्या. हे 5 लोकांचे नाव कशासाठी? महिला असेल, पुरुष असेल, होतकरू असेल, इंटरेस्टवाले असेल, जाणून घ्यायची इच्छा असेल, या 5 लोकांची नावं आम्ही घेत असतो. आता 281 वर तुमचं गाव आहे. त्याच्यानंतर गुरुदेव सेवा मंडळामध्ये पुण्यतिथी करण्याची पद्धत आहे. महाराजाची पुण्यतिथी एका पुढच्या ह्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या 19, 20, 21 तारखेला मौन श्रद्धांजली गुरुकुंजामध्ये आहे. त्याच्यानंतर आम्ही एक मोठी कार्यशाळा घेत आहोत. हे 5-5 लोक जेव्हा तिथे येतील त्यांना फोन करणार, व्हॉट्सअप नंबर आम्हाला पाहिजे, कारण तिथे 3 दिवसाची कार्यशाळा, राहण्याची, जेवण्याची, झोपण्याची व्यवस्था फुकट, फक्त जाण्याचा खर्च. तिथं घटना शिकवल्या जाईल, तिथं शिवाजी महाराज शिकवल्या जाईल, तिथं प्रार्थना शिकवल्या जाईल, तिथं शासनाच्या विविध योजना, त्याचे लाभ कसे घ्यायचे शिकवल्या जाईल. अनेक कामाचे तज्ज्ञ लोक तिथं बोलवून हे शिकवल्या जाणार आहे. आपण त्याचा लाभ जरूर घ्या. तिथून आल्याच्या नंतर मग ते मुलं असेल, तरुण असेल, या गावाच्या उन्नतीसाठी कार्य करतील आणि तुमचं आमचं नातं कायम राहावं अशी मी मनोकामना व्यक्त करतो. तुमचं आमचं नातं काय आणि जय जिजाऊ जय शिवराय, हे नातं आपलं प्रस्थापित राहो, प्रेम कायम राहो, अशी गुरुदेवांनी तुम्हा आम्हाला सगळ्यांना शक्तियुक्ती बुद्धी द्यावी. त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.